नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळच्या 7 वाजलेत आणि एवढं भारी ऊन पडलंय ना, म्हणजे एकदम कडक ऊन पडलंय आणि मस्त पडलंय. एक मिनटं तुम्हाला दाखवतो. हाय का, एकदम भारी ऊन पडलंय आणि एवढं शांत वातावरण ना, म्हणजे सगळं गार वातावरण आहे आणि म्हणजे हवा तर कसलीच चालली नाही, त्यामुळे एकदम शांत वातावरण आहे. म्हणजे असं भारी फील होतंय आणि मस्त वाटतंय एकदम. आणि मी ना सकाळीच रानात चाललोय बरं का, म्हणजे रानात कामासाठी नाही चाललो, रानात लिंबाचा पाला नाही चाललोय. कारण आमच्या घरात ना मला मम्मीला जरा उष्णताचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे आम्हाला लगेच गरम होतं किंवा काय खाल्लं की लगेच गरम होतं, त्यामुळे ते आमच्या अंगात जरा जास्त उष्णता वाढते. त्यामुळं ना लिंबाचा पाला आणायचा आहे. लिंबाचा पाला म्हणतात ना लय आयुर्वेदिक असतो आणि ते खायचं, एकतर खायचा किंवा मग त्याला ज्यूस करून प्यायचा असतो. मग त्यासाठी मी लिंबाचा पाला आणायला चाललोय आता. ही ना लिंबाचं झाड आहे बरं का, आता ह्याचाच पाला काढायचा आहे. मला ना फक्त एकच फाटा पाहिजे माहिती आहे का, कारण एका फाट्यामध्ये तुम्ही आंघोळीच्या पाण्याला वापरू शकता किंवा खायला वापरू शकता किंवा त्या ज्यूस करू शकता. त्यामुळे मला फक्त एकच फाटा पाहिजे. तर चला आता ते फाटा काढतो पटकन. हां, एवढाच बास झाला आहे का. तर हे लिंबूचा पाला असतो म्हणजे लिंबाचा, आणि ह्याचा लय लय आयुर्वेदिक आहे माहिती आहे का हे, म्हणजे मला पण लय उष्णता ही होती त्यामुळे ही वापरतो. आणि म्हणजे गोळ्या ही खाण्यापेक्षा तरी लय भारी, एकदम नॅचरल आहे. मम्मी हो की लिंबाचा पाला आणलाय, बास होईन का?
लय झाला.
ह्याचा काय करणार आहे आता तू?
खाऊ सगळून आता काढाय.
आणि ज्यूस करायचा होता ना?
ज्यूस नाही.
मी ना वैरण काढाय रानात आलोय बरं का, कारण एक पेंडी वैरण काढायची मला, ती बी आता सकाळी टाकायची म्हणून काढायची. आणि इथली काढायची वैरण. मम्मीचं आणि पप्पाचं ना इकडं झाडून घ्यायचं चाललंय, कारण आज रविवार आहे. पाणी घरासमोरचा कचरा झाडलेला ना सगळा इथं आणून टाकलाय. आता काडी पेटीने पेटवायचा आहे. काय चहा बनवते का?
हा.
मला नकोय बरं का.
एक कप आता केलाय की
नाही नको मला चहा.
Black tea.
नाही नको नको. मम्मीने आणि पप्पाने ना 9-10 पेंड्या आणल्या त्या गिनेगोलाच्या वरनं जाऊन पटाडावरनं, आणि गुरांना किती खायला टाकले तरी बी नुसती वाळते तीच. आता काय टाकावं त्यांना वेगळं. आज ना रविवार आहे बरं का, त्यामुळं आज सगळे घरी येते, त्यामुळं आमचं आज चाललंय की गुरं दोन द्यायच्यात, कारण 7-8 दिवस झालं गुरं हे काय सुद्धा नाही धुतली. आणि गुरं तर एवढी खराब झाली ती ते 7-8 दिवस नाही धुतल्यामुळं. एक मिनिट तुम्हाला दाखवतो, आहे का किती खराब झाल्यात गुरं. त्यामुळं आज आमचं चाललंय गुरं धुवून घ्यायच्यात. आता यांच्या खाली शान आहे, तेवढं शान उचलून टाकतो. गुरांखालचं शान ना सगळं पाट्यामध्ये भरून झाले बरं का. आणि गुरं धुवायला रिन साबण पण आणली. मम्मी करू का चालू? तर आता मोटर चालू केली आणि फायनली आम्ही गुरं धुवायला चालू केल्यात. आणि तिघं बी आलोय माहिती आहे गुरं धुवायला, मम्मी पप्पा आणि इकडे चालू केल्यात गुरं धुवायला.
माझे ना 3 गुरांना साबण लावून झाले बरं का. आणि गुरं एवढी भरले ते का नाही, कारण 7-8 दिवस काही धुतली नव्हती, त्यामुळे सगळं त्यांच्या अंगावर राडा झालाय. आणि मम्मीच्या इकडे गुरं चोळायला चालू आहेत, पप्पा तिकडे ॲक्शन चोळतात आहे. आणि माझे ही 3 गुरं झालेत, 1, 2 आणि 3. माझे ना सगळ्या गुरांना साबण लावून झाली बरं का. अजून त्यांचा तिकडे ब्रश लावायला चालू आहे. तर आता मग मी थोडा आराम करतो. आमचं ना साबण ब्रश एकटा गुरांना लावून झालाय बरं का. आता पप्पाने धुवायचं काम चालू केलंय, तिकडं बोर चालू केली आणि तिकडं काम चालू झालंय धुवायचं. असं काठी घेऊन उभं राहावं लागतं माहिती आहे का, कारण गुरं ना असं पाणी मारायचं असं ना सरकत नाही ते. हाय का आता बी सरकते का, सरकी हाय का आता शेक सरकले, त्यामुळे असे काठी घेऊन उभं राहावं लागते. फायनली आमची गुरं धुवून झाली बरं का. आणि आज ना आमची कामं लय लवकर संपल्यात बरं का. म्हणजे जसं की गुरं धुवून झाली, काल मकवान आणलं होतं, आज सकाळी गिनीगोल आणलं, घरासमोरचं सगळं झाडून घेतलं. मला ना भूक लागली बरं का. आणि आज जेवायला ना पालकची भाजी, छोलेची भाजी, भात आहे आणि कालचं मोदक आहेत. होय मम्मी, गुरांना खायला टाकू काय?
आओ. किती वाजले ते?
आता 3:30 वाजलेत,
अरे लय लवकर होतं या.
पण परत पाणी पण पाजायचंय ना.
बरं टाक मग.
मग मकवान टाकू का गिनीगोल टाकू?
खाऊ दे की मग
मकवान का?
हा.
मम्मी माझे लईच कपडे येते काय?
काय? मग काय?
आणि मी तू घेतलीच नव्हती धुवायला.
आणि आज रविवार म्हणला सगळी कपडे धुवून टाकायची, लय कपडे साठली होती बाळा तुझी, सगळी कपडे खराब झालती.
बरं जाऊ दे आता, काय गुरांना खायला टाकलंय, मी बसतो थोड्या वेळात आत.
हा, बरं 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 चालतंय, ठीक आहे.
आज आमच्या इकडे ना रविवारचा बाजार असतो बरं का, त्यामुळे पप्पा रविवारचा बाजार घेऊन आले ते. मम्मीची ना भाजी नीट करायची चालली बरं का. मग कुठली भाजी करते आज?
आज चवळी पण करते आणि शापू चुका पण करते.
कोथिंबीर भारी भेटली
बरे अरे ताजी ताजी आहे.
हा. चवळी
नाही काय चवळी, सुकी चवळी करते आणि गरगटा करते शापू चुक्याचा.
चालतं. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. ही जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.